नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story Marathi recipe तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे आपण ओल्या नारळाची वडी बर्फी. हे बघा, इकडे एक नारळ फोडून घेतलेला आहे आधी. आता ह्याला आपल्याला फोडायचं आहे. आणि हे घेतलेला आहे बारीक कापून गूळ घेतलेला आहे आपण. तर मस्त अशी गोड छान मस्त आपल्याला आपल्या ओल्या नारळाची बर्फी करायची आहे. बाहेर फोडूया. इकडे आपण कढई ठेवलेली आहे गरम करायला. इकडे गुळ पण घेतलेला आहे आपण आणि इकडे ही खोबरं खिसून घेतलेलं आहे. त्यात थोडंसं तेल टाकून आपल्याला खोबऱ्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. आपलं आता नळाला पाणी आलेले. खोबरं आपण छान मस्त आपल्याला हे खोबरं खरपूस भाजून घ्यायचं आहे. आधी बंद करायला. आता थोडंसं आपण हे छान मस्त असं एकदम असं थोडंसं खोबरं भाजलं ना म्हणजे खमंग लागतं, त्यासाठी हे आपल्याला खोबरं भाजून घेऊया. हे बघा, खोबरं आपलं चांगलं भाजलेलं आहे. आता आपण खोबरं काढून घेणार आहे. आता ह्याच कढईमध्ये आपल्याला गूळ चांगला परतून घ्यायचा आहे. दोन दोन नारळाचं खीस आहे ही. तिथं घेतलेला आहे मी पावशेर गूळ. थोडंसं आपल्याला त्यात पाणी टाकायचं, एक 2 चमचे फक्त. आणि अशा प्रकारे आपल्याला ह्या गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. हे गुळ कमीच वाटतो आपल्याला, ही सगळा गुळ आपण टाकून घेणार आहे.
आणि असं आपल्याला त्या गुळातले सगळे खडे फोडून पाक करून घ्यायचा आहे. ओल्या नारळाच्या वड्या छान असतात, खायला बी चांगलं असतं ओल्या नारळाचं. तर गुळाचा आपण थोडासा चिकट पाक बनवून घ्यायचा आहे. अरे हे आपले ही खडे राहिलेले आहेत, मी बारीक कापून घेतला होता, एक अर्धा खडा पडलेला आहे ह्याच्यामध्ये, ती सुद्धा आपल्याला असा फोडून घ्यायचा आहे. अरे जरा आवाज कमी करा. आता आपल्याला ही सगळा खीस टाकून शिजून घ्यायचा आहे. आता चांगला आपल्याला पाक एकदम चिकट होईपर्यंत ह्याला असंच हलवत राहायचं आहे. आता हलवून हलवून आपल्याला ह्याला घट्ट एकदम बनवायचं आहे. तर चांगला आपण ह्याला शिजवून त्यातलं पाकाचं पाणी कमी करून घेऊन शिजवून ठेवायचं आहे, शिजवून घट्ट बनवायचं आहे ह्याला आपल्याला.
केलं हे बघा मैत्रिणींनो, एकदम छान असं मी उलताण्याने ह्या हलवून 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 घेतलेला आहे. बघू शकता सगळा पाक झालेला तो सगळा संपला आहे. एकदम कोरडं कोरडं एकदम मस्त असं झालेलं आहे आपलं सारण. आता आपल्याला हे वडी एकदम सेट होईल का ह्यासाठी बघायचं असेल तर आपण काय करायचं, थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि हे बघा अशा प्रकारे ही गोळी बनवायची. हो का, मस्त असं पूर्णपणे ही सेट होतं आणि भरपूर त्याला चिकटपणा आलेला आहे. तर ही आता आपली वडी सेट होण्यासाठी एकदम मस्त सारण झालेलंच आहे. हे बघा असं एकदम असं गुळाचा चिकटपणा तयार झालेला आहे. ह्याला फक्त आपण जवळ ठेवलेला आहे, गुळ टाकलेला असतो ना तोपर्यंत फक्त हे असं उलताना हलवत राहायचं आहे, नाहीतर मग ते काय होतं चिटकतं, करपतं वगैरे, अजिबात करपलेलं वगैरे काय नाहीये. बघू शकता हे बघा छान असं झालेलंच आहे. तर आपल्याला आता एका ताटाला तूप नाहीतर तेल लावून घ्यायचं आहे. जे आहे आता मी तेलच लावत आहे, तुपाचा वापर करू शकत आहात, ते पण छान आहे करण्यासाठी. हे बघा हे आता ताटाला मी लावून घेतलेलं आहे. आपल्याला हे त्याच्यामधून काढून घ्यायचं आहे. मस्त गुळाची बनवलेली आहे, साखरेपेक्षा कधी पण गुळ चांगला असतो खाण्यासाठी. बघा आता हे आपला गोळा असा तयार व्हायला लागलेला आहे, अजिबात हे होणार नाही. छान मस्त अशी आपल्याला जशी पाहिजे तशी वडी तयार होणार आहे ह्याची. जेवढं तुम्ही ह्याला असं फिरवचाल, गॅसवर ठेवचाल आणि हलवचाल तेवढं ती वडी आपली अशी एकदम घट्ट सेट होण्यासाठी एकदम छान तयार होत आहे ही. तुम्हाला काय काजू बदाम काही टाकायचं असेल तरी तुम्ही टाकू शकता, मनुके आणि विलायची पूड टाकायची असेल तरी पण तुम्ही टाकू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आणि असंच जरी बनवलं तरी खोबरं आणि गुळ इतकं पौष्टिक आहे खाण्यासाठी, वल्ल खोबरं आहे. आता भरपूर चिकट झालेलंच आहे हे, एकदम चिकट झालेलं आहे. आणखीन जर तुम्हाला अशी एकदम ही कडक पाहिजे असेल थोडीशी असं एकदम छान, तर अजून थोडंसं आपण ह्याला हलवून घ्यायचं.
आणखीन चांगलं सेट होईल. जसं आपण बुंदीसाठी वगैरे पाक बनवतो, मग बुंदी आपली कशी एकदम अशी फडफडीत होती, त्याचं कारण आहे की पाक आपण चांगला जास्त वेळ तिथे ठेवला, असा परतून घेतला की ते तसं होतं. तसं ह्या गुळाचं आहे, जेवढं तुम्ही कढईमध्ये अशा प्रकारे परतून घ्यायच्यात तेवढी वडी आपली अशी छान होईल, आपल्या हाताला सुद्धा चिटकणार नाहीये खाताना. मी अजून थोडंसं थोड्या वेळ ठेवणारच आहे. ताटाला तर तेल लावून झालेलं आहे, थोडा वेळ अजून म्हणलं परतावं, म्हणजे खाल्ले मुलं आपल्या हातात घेऊन खाऊ शकतील, हाताला सुद्धा चिकटपणा लागला नाही पाहिजे गुळाचा. त्यासाठी मी अजून एक 5 मिनिट ह्याला परतून घेणार आहे. थांबत नाहीत, बंद करायला रे तुम्ही केलं. हे बघा मैत्रिणींनो, परत 5 मिनिट ठेवलं होतं तर इतकं छान मस्त झालंय आपलं वडीचं ही सारण, बघू शकता तुम्ही एकदम छान. आणि वडी एकच नंबर मस्त अशी होणार आहे, खुसखुशीत आणि एकदम खरपूस होणार आहे. बघा मस्त असं झालेलं आहे. आता इकडे ताटाला मी तेल लावून घेतलेलंच आहे, तर आपण आता ह्याला काढून घेऊया. आणखीन थोडंसं ते लावलं, तेल लावून घेते मी, कारण व्यवस्थित निघली पाहिजे.
कपडा.
आता हे आपल्याला असं काढून घ्यायचं आहे या ताटात. मस्त ना अजून?
हा.
त्यात मी तिळीचा पण वापर केलेला आहे थोडा. हो का, बघू शकता किती छान मस्त असं खोबऱ्याचं झालेलं आहे. आणि मला सेट सुद्धा करता येईना, एवढ्या लवकर ही सेट व्हायला लागलेला आहे, बघू शकता. आता मी ह्याला एका वाटीनेही करणार आहे, उलटण्याने काय जमत नाहीये. हे बघा, एक वाटी घेतलेली आहे मी, ह्या वाटीने आता पसरवून घेते, कारण एवढं छान हे बघा सेट एकदा झालं ना परत आपल्याला ही करता येणार नाहीये. हे बघा, वाटीला तेल लावून घेतलेलं आहे मी, कारण चिटकायला लागलं होतं. हे गरम आहे सारण, त्याच्यामुळे सेट करणं जरा मुश्किल आहे. हे बघा मस्त एकदम असं एकदम कडक छान व्हायला लागलेली आहे वडी आपली. खोबरं गुळ एकदम छान बरोबर व्यवस्थित पडलेला आहे. पावशेर गुळ आणि मी 2 खोबरे नारळ घातलेला आहे ह्याच्यामध्ये.
हे बघा, मस्त असं आपल्याला सेट करून घ्यायचं आहे. गरम आहे, थोडं भाजतं, पण नंतर एकदा हे सेट झालं ना तर आपल्याला ह्याला पसरवता येणार नाहीये. म्हणून मी थोडंसं जसं मला सोसवलं असं मी हे पसरून घेत आहे. बघू शकता किती छान मस्त असं आपली ही वडी झालेलीच आहे. आता आपण थोडंसं उलथण्याने दाबून घेणार आहे, परत छान सेट होईल. हाताने बरंच करून घेतलेलं आहे. मग काप मारून घेऊया. वडी आपण ताटात टाकून झालेली आहे. नंतर आपल्याला ह्याला कट करता येणार नाहीये, त्याच्यामुळे मी ही काप मारून घेणार आहे, कारण आपल्याला नंतर मग लई करत बसायला लागल. म्हणून म्हणलं आपण असे काप मारलं ना थोडे थोडे तर आपल्याला नंतर मग थोडं सोपं जाईल मोडायला. हे बघा, आत्ताच आपण ठेवलं होतं मैत्रिणींनो, किती लवकर बघा सेट झालेला आहे. बघू शकता, हे बघा एकदम आपण खाल्लं तरी हाताला लागत नाहीये, अशी मस्त अशी ही आपली नारळाची वडी झालेली आहे. बघू शकता, हे बघा आल्हाद निघत आहे आणि एकदम छान आहे बघा, कुठं सुद्धा आपल्या हाताला लागत नाही, एकदम व्यवस्थित आपली वडी झालेली आहे. हे बघा मैत्रिणींनो, छान मस्त अशी पसरावून झालेली आहे. चाकूने मी थोडे थोडे कापण मारून घेतलेलं आहे. आजची ओल्या नारळाची आणि खोबऱ्याची पौष्टिक नारळ वडी कशी वाटली कमेंट करा. आवडली असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आणि परत भेटू अशाच एक छानशा आणि एक मस्त पौष्टिक रेसिपी सोबत. धन्यवाद. आणि माझा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल पण तुमचा धन्यवाद. बाय मैत्रिणींनो.